नमस्कार मित्रांनो, मी ग्रामपंचायत सदस्य सुनील गिरडकर बोलतोय. मित्र हो, पिपरटोला ते चिस्टोला आणि चिस्टोला ते झालिया महामार्गावर मोठमोठे गड्डे पडलेले आहे. ह्या गड्ड्यामध्ये कित्येक दिवस ह्या गड्ड्याच्या मार्गातून विद्यार्थी जे देशाचे भविष्य आहे तेच विद्यार्थी ह्याच गड्ड्यातून दर दिवस प्रवास करतात. आणि जर एखादा अपघात झाला, एखादा ऍक्सिडेंट झाला तर याच्या कोण भरपाई करणार आहेत सांगावं. किमान आमदारांनी उघडावं डोळं आणि बघावं नीट. जिल्हा परिषद मेंबरांनी सुद्धा डोळे उघडून बघावं नीट. हा जो रस्ता आहे पूर्ण पणे गड्डे पडलेले आहेत आणि ह्या गड्ड्यावर कधीही मरम्मत झाली नाही, ह्या गड्ड्याच्या कधी कधीही रिपेअर झालेली नाही आणि विद्यार्थी इथून दर दिवस उघडे आणि बघावं नीट. जिल्हा परिषद सदस्यांनी, पंचायत समिती सदस्यांनी मला सांगायचे आहे, केंद्र केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी म्हणतात मी लाख करोडची बात करत नाही, रस्ते महामार्ग समृद्धी महामार्ग बनवलो आणि हे बनवलं आणि ते बनवलं, मोठमोठे घोषणा करतात. पण मला सांगायचे आहे की त्या समृद्धी महामार्गावर ना जाते कोण? एखादा शेतकरी जातो का? सामान्य नागरिक जातो का? तर नाही, सामान्य नागरिक हा ग्रामीण भागातल्या रस्त्यावरून जातो आणि हे ग्रामीण ग्रामीण भागाचे रस्ते रखडलेले पडलेले आहेत, तरी सुद्धा तुम्ही बनवत नाही आहे. आणि ह्या रस्त्या बनवल्या बनवत नाही त्याच्या कारण अपघात झाला तर कोण देणार आहे भरपाई? नुकसान भरपाई कोण देणार आहे? तुम्ही सांगा आम्हाला. हा मौत का कुवा देखना देख पाहण्यासाठी तुम्ही यावं, आमदारांनी सुद्धा मौत का कुवा देखण्यासाठी यावं, जिल्हा परिषद मेंबरांनी यावं, पीडब्ल्यूडीच्या इंजिनियरने यावं, अभियंत्याने यावं आणि सर्व राजकीय नेत्यांनी यावं. आणि मौत का कुवा त्यांच्यासाठी मोफत आहे, मोफत या तुम्ही आणि पाच किलोमीटर हा मौत का कुवा तुम्ही बघा आणि बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटते ते सांगावं. आणि मला एवढंच सांगायचे आहे की एकीकडे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतात तेरे पे ऍक्शन लूंगा. अरे अजितदादा, तुम्ही ऍक्शन जे उत्खनन करणारे अवैध उत्खनन करण्यावर ऍक्शन घेत असाल आणि एखाद्या अधिकाऱ्याला जर थांबवत असाल तर ह्या मोठमोठे गड्डे तुम्ही ह्या मोठमोठ्या गड्ड्यावर लवकरात लवकर ऍक्शन घ्या आणि रिॲक्शन दाखवा. हा जर रस्ता तुम्हाला असा वाटत असेल की हा महाराष्ट्राचा रस्ता नाही तर तुम्ही ह्या आमच्या आमगाव तालुक्यामध्ये असलेल्या झालिया रोड मार्गे चिस्टोला पिपरटोला इथं यावं आणि हे जे रोड आहे तुम्ही ते बघावं आणि देशाच्या भविष्य असणारे जे विद्यार्थी आहेत ह्याच त्या रस्त्यावरून जातात आणि अपघात झाला तर याचा कोण जबाबदार राहणार आहे हे तुम्ही सांगावं मला. आणि मला सांगायचे आमदार साहेब, तुम्ही किमान दिल्ली गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे आणि तुमची सत्ता असल्यामुळे तुम्हाला तेवढी काही अडचण जाणार नाही. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे साहेब, आमचे हे पडलेले जे गड्डे आहेत आणि रगडलेला जो रस्ता आहे, मोत का कुवा आहे, त्या मोत का कुव्याला भरण्याचे काम लवकरात लवकरात करण्यात यावा. नाहीतर आज तर हे रोडावर ऍक्सिडेंट झालेला आहे, ऍक्सिडेंट होण्याचे चान्स आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये इथं फार मोठा अपघात घडू नये म्हणून तुम्ही अग्रेसित व्हावं आणि तुम्ही आमच्या रस्त्याला बनवून द्यावं, हीच विनंती. जय जवान, जय किसान.